नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आज आपण चर्चा करणार आहोत अर्थसाक्षरता. अर्थसाक्षरता काय आहे आणि आज आजच्या युगामध्ये शिक्षणाच्या भाऊगर्दीमध्ये प्रत्येकजण धावत असला तरी आजच्या अर्थशास्त्राविषयी कोणीही बोलत नाही. पैशाविषयी अनेक गैरसमज अनेकांचे आहेत, माझ्याही बाबतीत ते होते आणि इतर आजच्या पिढीमध्ये आणि जुन्या पिढीमध्ये यामध्ये मोठा प्रादुर्भाव दिसून येतो. आज पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि अर्थसाक्षरता या विषयात बोलण्याची गरज काय? तर आज आपण उच्च शिक्षण घेत असो, लहानपणापासून मुलांना शिक्षणासाठी प्रत्येक पालकाची धावपळ असते, परंतु अर्थसाक्षरता याविषयी बोलण्याची किंवा त्याबद्दल जाणून घेण्याची क्षमता प्रत्येकाने बाळगणं गरजेचं आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आज आपण पाहूया अर्थसाक्षर होणं ही काळाची गरज आहे. छोटीशी बचत आणि त्यातून होणारा प्रत्येकाचा विकास हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, परंतु अर्थ बचत करण्यामध्ये, अर्थसाक्षरतेमध्ये प्रत्येकाचा कानाडोळा होतो. पुरातन काळापासून किंवा वयोवृद्ध लोकांपासून पैशाच्या बाबतीत आलेल्या ज्या काही चर्चा असतात त्या चर्चा त्यांच्यात रुजलेल्या असतात आणि त्या रुजवण्याचं काम हे प्रत्येकामध्ये करण्याचं काम त्या पिढीकडून होत असतं. परंतु आजच्या काळामध्ये अर्थसाक्षरता का जपली पाहिजे, त्याची काय गरज आहे, याबद्दल आपल्याशी कुणीच बोलायला तयार नसतं आणि या अर्थसाक्षरतेबद्दल जागरूकता असणं हे काळाची गरज आहे. नवीन टेक्नॉलॉजी, तांत्रिक युग येत असलं तरी या तांत्रिक युगामध्ये भौतिक सुविधांपासून स्वतःला सावरून बचतीचं महत्त्व जाणून घेणं ही काळाची गरज आहे. आणि आपण माणूस आजच्या भाऊगर्दीमध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये यापासूनच दूर राहावं, तर या बचतीला प्रत्येकाने महत्त्व दिलं पाहिजे. आज अर्थसाक्षरता होण्यासाठी वैयक्तिक पातळीवर आपण पैशाचा किंवा अर्थाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, परंतु याकडे आपला नेहमीच कानाडोळा असतो. पैसा हा महत्त्वाचा आहे किंवा नाही याबद्दल अनेक गैरसमज प्रत्येकामध्ये आहेत आणि या गैरसमजाला प्रत्येकाने आळा घालण्यासाठी आणि बचतीकडे साक्षरतेचं महत्त्व समजून घेणं गरजेचं ठरतं. आणि यासाठी आपली काय भूमिका असावी असं माझ्या मते मला जे वाटतं तो मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, पैसा हा आजच्या मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे, परंतु या पैशामुळे, या लोभापायी अनेक जण कमी कालावधीमध्ये श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतात. परंतु अर्थसाक्षरता होण्यासाठी कुठल्याही आमिषाला अधीन न पडता दैनंदिन उत्पन्नातून आपल्या बचतीचं नियमावली जर आपण तयार केली तर येणारं भविष्य हे नक्कीच सोयीचं असतं. आज आजच्या या जाहिरातीच्या युगामध्ये आकर्षण हा मुद्दा सगळ्यांना ठरलेला असला तरी आपणास याची काय गरज आहे येथून आपण त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि लहान मुलांशी बोलण्याच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्यांना या शिक्षण प्रणाली व्यतिरिक्त आजचं अर्थशास्त्र काय आहे याची जाणीव करून देणं हे पालकांचं काम आहे. आणि या अर्थशास्त्राबद्दल जे जागरूक आहेत त्यांना कितीही अडीअडचणी उद्भवल्या तर त्यातून सावरण्याची संधी ते आपल्या या बचतीच्या माध्यमातून साध्य करू शकतात. कोणीही आज मोठा श्रीमंत झाला असेल तर त्यांनी त्याच्या उत्पन्नाच्या असलेल्या स्रोतामध्ये अनावश्यक गरजा टाळून केलेली बचत, आज केलेली ही बचत येणाऱ्या भविष्यामध्ये त्याला मदत करणारी असते. आणि पैशासंबंधी असलेले, अर्थासंबंधी असलेले समज, गैरसमज हे दूर करण्याची गरज आहे. हे जर प्रत्येकाला साधलं तरच आपण विकसनशील देशाचा देशाचा एक महत्त्वपूर्ण भाग ठरू शकतो आणि अर्थसाक्षरतेमध्ये आपलं अस्तित्व हे महत्त्वपूर्ण असू शकतं. तरी विचार करा, अर्थसाक्षरतेच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी अनेक पुस्तकं, अनेक व्हिडिओज हे आज ह्या मीडियामध्ये उपलब्ध आहेत. परंतु आपला आजचा कानाडोळा हे उद्याचं आपलं भविष्य अंधकारमय होऊ नये, त्यामुळे आपणही अर्थसाक्षरतेचा लढा घ्यावा. वेळ निघून गेली ह्या बाबतीवर थांबू नका. तर आज ज्या स्थितीला आहात तिथून तुम्ही सुरुवात केली, शुभस्य शीघ्रम जर करत असाल तरच याचा फायदा तुम्हाला आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला होऊ शकतो. अर्थसाक्षरतेबद्दल येणाऱ्या काळात माझाही बोलण्याचा विचार असून माझ्यासोबत जे काही घडलं त्या आधारावर मी जे साक्षरतेचा अभ्यास करत आहे ते मला अनुभवता आलं, त्यानुसार हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला. मी माझं मत मांडलं आणि तुम्हाला हे मत आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.